नमस्कार माझ्या सगळ्या मैत्रिणींना, कशा आहात सगळेजण? मस्त राहा, मजेत राहा. तर मी lifestyle janhavi माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना खूप आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आज काय करायचं आमटीला हे मला काही कळतच नव्हतं. तर आज सकाळी सकाळी जाऊन बघा मी फ्रेश असं टमाटो, नंतर कढीपत्ता, हे कढीपत्ता आणि शेवग्याच्या शेंगा आणि हे जी तांदळाची भाजी घेऊन आलेली बघा. मग म्हणलं त्या आधी आत्ता दुपारच्या जेवणासाठी लागणार होतं म्हणून म्हणलं निवडून पण घेऊया. मग भाजी बघा मी असं स्वच्छ असं निवडून घेतली. आणि इथं कसं होतंय भरपूर असं लाल मातीतलं असते सगळं जे मिळेल ते. गावाकडं कसं आपल्या काळ्या मातीत सगळं, पण इकडं कसं लाल मातीतलं आणि भरपूर असं माती होती. मग म्हणलं आधी स्वच्छ नीटनेटकं असं करून घेऊया, निवडून घेऊया. आणि कढीपत्ता बघा मी असं कवरमध्येच ठेवलेलं आहे, कारण की माझ्याकडे अजून ते ठेवायचे गोल डबे नाही आहेत, ते मला घ्यायचे आहेत अजून मिशोवरून. मग हे बघू शकता तुम्ही, स दुपारच्या जेवणासाठी तयारी करून घेतली बघा मी सकाळ सकाळी आधी. आणि खरंच रोज कोडं पडते की काय करायचं कालवणासाठी, काय करायचं. तर आज जाऊन आणलेले बघा मी शेवग्याच्या शेंगा होत्या कवळ्या लुसलुशीत अशा खूप छान. मग त्याचेच म्हणलं आज कालवण करावं आणि भाजी करावी तांदळाची. मला तांदळाची भाजी खूप आवडते बघा. आणि तांदळाची भाजी मी कशा पद्धतीने करते तर त्याची रेसिपी पण तुमच्याबरोबर शेअर केली आहे थोडक्यात. तर कसं वाटतं तुम्हाला नक्की सांगा मला. तर हे बघू शकता, दूध पण ठेवलं मी तापत आणि भाजी पण नीट करून घेतलेली लागलीच. आणि खरं तर टायटल वाचून तुम्हाला समजलंच असेल की मी टायटलमध्ये खाली सांगितलं आहे की सव्वा महिना काही देवपूजा करणार नाही आणि आमच्यात सव्वा महिना काही देवपूजा करत नाहीत, कारण की सुताकात देवपूजा करत नसते ती. आणि तुम्हाला वाटेल की सुताक कशाच आहे, तर ह्यांची आजी म्हणजे पप्पांची आई, ह्यांच्या माझी आजी सासू वारलेली जुलैच्या एकोणीस तारखेला. मग आमच्यात कसं असतं, जर पाहुणे असतील कोणतर मग तीन दिवसच, जोपर्यंत माती तिसऱ्या दिवशी असते तोपर्यंतच पाळते ती तीन दिवस जर पाहुणे असेल तर. आणि हे कसं घरातलं झाले ते ह्यांची आजी म्हणल्यानंतर, मग त्यामुळं कसं सव्वा महिना ही पाळावंच लागतं या. आणि ती पद्धती पण आपल्याला बदलून चालत नाही, त्या ती रीतिरिवाज म्हणजे सगळे पुराणपासून चाललेले आहेत त्या सगळं आपण पाळायलाच लागतं. त्यामुळं मग एक सव्वा महिना तरी बघा देवपूजा काही आमच्यात करत नाहीत माणूस वारल्यानंतर, म्हणजे आपल्या जवळचं पाहुण्यातलं असेल तर काय तीन दिवसच तेवढं सुताक, आणि जर आपल्या घरातलंच असेल तर मग एक सव्वा महिना तरी पाळावं लागतं. त्यांची आजी वारल्यामुळं आता अजून ह्या महिन्यात ऑगस्टला एक महिना होतो या, मग तोपर्यंत मग ते पाळावंच लागते. तोपर्यंत काही देवपूजा नाही करणार मी आता, तसंच देव असणार एक महिन्यापर्यंत.
तर हे बघू शकता मी आज जेवणाची तयारीसाठी बघा मस्त अशी तांदळाची भाजी पण करून घेतली. तांदळाच्या भाजीमध्ये मी काय असं पाणी हे काय ओतत नाही बघा, तेलामध्ये छान अशी आणि त्याला अंगचंच मीठ म्हणजे अंगचंच पाणी पण सुटतं आणि मीठ थोडंफारच घालावं, कारण आधीच भाजीत मीठ असते म्हणते ती तांदळाची भाजी, त्यामुळं मग थोडंफारच मीठ घातलं आणि अंगचंच पाणीच अंगच्याच पाण्यात आणि तेलातच भाजी शिजवून घेतली बघा मस्त अशी. आणि मग भाजी झाल्यानंतर लगेच म्हणलं कालवण पण करून घ्यावं शेवग्याच्या शेंगाचं. आणि जास्त काय मी काय त्याच्यामध्ये घालत बसत नाही, फक्त शेंगदाण्याचं कूट असतं बघा आणि एक डाळ घालते, मुगाची डाळ, आणि त्यातनंच करते मग. आणि मधनं चकुलीची लुडबुड ही सारखीच चालू आहे बघा, कशाचं काय काम करून देत नाही कुठलं, मधी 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 सारखी तिची लुडबुड असते. आणि स्वरा तर काय स्कूलला गेलेली आणि ह्यांनी गेलेली कामावरती, आणि ह्यांचं काम तुम्हाला सांगितलंच, पहाटेच्या पाचला गेलं की त्यांनी मग नंतर नऊ वाजता येतात नाश्ता करायला. नाश्ता करून गेले एकदा की मग मला जेवणाच्या तयारीच लागायला लागतं, कारण की दोनला अडीचला तीनला ह्या टायमिंगपैकी कधी पण येते ती. आणि तुम्हाला वाटत असेल की यांचं काय काम आहे, तर ह्यांनी इथं बेंगलोर म्हटल्यानंतर काय काय ना माहीत असेल बघा, सिल्वर मेल्टिंग म्हणजे चांदी मेल्टिंगचं गाळणीचं, चांदी गाळणीचंच काम आहे यांचं. ते मग पहाटेच्या पाचपासूनच चालू होतं, मग तेव्हापासून मग त्यांनी दुकानातच असते, पहाटे पाचला त्यांना जावं लागतं. आणि मग नंतर दुपारी जेवणासाठी मग अडीच तीन वाजता येते ते, मग जेवण तर रेडी पाहिजे, त्यामुळं मग आधी सगळं जेवण हे बनवून घेऊया म्हणलं बघा मी. मग जेवणाची तयारी माझी सगळी झाली, सगळं बनवून घेतलं जेवणही. तोपर्यंत म्हणलं की स्वरा यायचं, स्वराचं स्कूलचं पण टायमिंग होईल. आणि आता एक सव्वा महिना तरी बघा देवपूजा तर मला काय करता येणार नाही, पण देवाजवळ मी एक कलशात नारळाला झाड उगवले या नारळाचं, मग तेच म्हणलं आत्ता फक्त नारळ तेवढा ओला करून ठेवते. आणि तीच आता मग गावाला जाणार आहे एकोणीस तारखेला, त्यावेळेला बघा मी घेऊन जाणार आहे गावी ते झाड. आणि तिथलं आम आम्ही आता नवीनच एक जागा घेतली, तिथंच म्हणलं लावून घ्यावं ते झाड. तर हे बघू शकता तुम्ही, सव्वा महिना तरी बघा एक देवपूजा करता येणार नाही. आणि घरामध्ये माझ्या भरपूर असे देव आहेत, तुळजापूरच्या अंबाबाई आहे बघा, सिद्धनाथ आप्पा आहे खरसुंडीचं, श्री Swami Samarth आहेत. तर तुम्हाला सांगितलंच मी कशासाठी देवपूजा करणार नाही. तर मिशोवरून बघा मी हे एक पॉच घेतलेला आहे बांगड्या ठेवण्यासाठी. तर कसं वाटतं तुम्हाला नक्की सांगा, कारण की काय झालेलं माझ्याकडे भरपूर अशा बांगड्या झालेल्या आणि त्या कुठं ठेवू मला काही समजतच नव्हतं. मग त्यासाठी मी हे एक बांगड्या ठेवण्यासाठी पॉच घेतलेलं आणि खूप छान आहे, खूप भरपूर बांगड्या बसतात त्यामध्ये. आणि माझं काय झालेलं, भरपूर साऱ्या बांगड्या अशा आहेत आणि त्या मी पॉचमध्ये ठेवलेल्या त्या, पण काय काय बांगड्या आहेत त्या ठेवल्या नव्हत्या, घातल्या की लगेच काढून एका बॉक्समध्येच ठेवलेल्या बघा, ते प्लॅस्टिकचं बॉक्स आहे त्यामध्येच ठेवलेल्या. मग म्हणलं की चला आता टाईम आहे तर एकत्र पण करून ठेवूया सगळ्या बांगड्या, नाहीतर मग काय होतं इकडं चार पडते त्या तिकडं चार पडते त्या, आणि परत मग जर काय तर घाई गडबड असेल समजा कुठलं कुठं बाहेर जायचं असेल आवरायचं असेल तर त्यावेळेला सापडत नाही. मग त्यापेक्षा मग त्या पॉचमध्ये ठेवलं की लगेच मग घेऊ शकते मी मला कुठल्या पाहिजेत त्या बांगड्या. आणि आधी कसं मी प्लॅस्टिकच्या त्या बॉक्समध्येच ठेवलेल्या, पण पॉच जेव्हापासून मागवले तेव्हापासून बघा मी अशा खूप अशा बांगड्या ह्यामध्ये भरून ठेवलेल्या आहेत. किती छान बघा, त्यामध्ये कापडीचं स्पंज आहेत बघा आतमध्ये, आणि त्यामध्ये खूप छान ते स्पंज आहेत कापडे काप म्हणजे आतमध्ये काहीतरी असं कापडीच भरलेलं आहे बघा, आणि त्यामध्ये खूप छान अशा बांगड्या बसतात आणि सेफ बसतात, म्हणजे फुटायची पण भानगड नाही काय, कारण की काचेच्या बांगड्या असल्या की लगेच इकडं तिकडं असले लहान पोरं घरात की लगेच फुटून जाते ती. मग हे बघू शकता तुम्ही, मी काचेच्या बांगड्या पण ठेवले त्या, परत माझे दोन सेट आहे ते बांगड्यांचे, आणि थोड्याफार मेल्टिंगच्या आहेत, मेट हे मेल्टिंगच म्हणते बघा, मेटलच्या आहेत, आणि ह्याच्या गोल्डनच्या पण आहेत काय काय अशा बांगड्या मी त्यात सेट करून ठेवलेल्या आहेत. खूप छान अशा बसतात. आणि हे परचेस मी सगळ्यांना माहीतच असेल मिशोवरूनच केले, आणि असं काही नाही की छान आहे बघा ते बांगड्या ठेवायचं पॉच आहे ते, खराब वगैरे काय नाही, मला तर काही खराब मिळालं नाही. जर कोणाला हवं असेल तर नक्की त्यांनी मिशोवरून परचेस करू शकता. तर आता मी सगळ्या बांगड्या ठेवून दिल्या बघा त्यामध्ये. आणि अजून पण छकुलीची मधनं आदनं बघू शकता तुम्ही, लुडबुड ही तिची सारख्या चालूच आहे बघा. आणि ते खरं तर तिला मी अजून आंघोळच घातलेली नव्हती, म्हटलं की सगळं आवरल्यानंतर परत घालूया म्हणून छान, तोपर्यंत ती मला मदत करत होती बघा. आणि मग बघू शकता हे झालं बघा माझं बांगड्या हे ठेवून छान. आणि बांगड्या ठेवून दिल्यानंतर किती छान वाटतं बघा तो एक पॉच असं बघण्यासाठी आपल्यालासुद्धा एक छान वाटतं बघताना. म्हणजे इकडं तिकडं सामान जर पडलेलं असेल तर ते मलाच कसं तर वाटत होतं. भरपूर दिवस झाले मी इकडं तिकडंच बांगड्या काय काय टाकलेल्या, मग त्या आता व्यवस्थित ठेवल्या बघा पॉचमध्ये, त्या किती छान दिसते बघताना सुद्धा आपल्याला बघा. आणि मग चला मग हा व्हिडिओ कसा वाटतो तुम्हाला, आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आणि व्हिडिओ जरी नसला आवडला तरी पण मला कमेंट करून नक्की सांगा. चला मग भेटते पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत सगळ्यांना काळजी.